माझा नवरा तरुणींना राजकारण्यांसोबत झोपण्यासाठी छळतो, कार्यकर्त्याच्या पत्नीची FIR, विरोधक आक्रमक. राणीपेठ. तामिळनाडूमधील राणीपेठ जिल्ह्यातील अरकोन्नम येथील द्रमुकच्या पदाधिकाऱ्यांच्या पत्नीने तिच्या पतीवर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. मानसिक आणि लैंगिक छळाचा आरोप करणाऱ्या या महिलेच्या आरोपाने तामिळनाडूमध्ये मोठा राजकीय वाद निर्माण झालाय. माझ्या पतीने इतर 20 वर्षाच्या मुलींना राजकारण्यांसोबत झोपायला लावले, असा आरोप या महिलेने केला आहे. तसेच जबरदस्तीने या मुलींना ग्रूम केल्याचा आरोप पीडितेने केला आहे. या महिलेने असा दावा केला की पतीने दिलेल्या या वागणुकीमुळे आपण आत्महत्येचा प्रयत्नही केलेला आहे. कॉलेजला जाताना त्याने माझ्यावर हल्ला केला, मला जखमी केले आणि माझा फोन तोडला आणि म्हणायचा, जर तू तक्रार केलीस तर काहीही होणार नाही, कारण पोलीस माझ्याच पाठीशी उभे राहतील. त्याच्यामुळे मी विष घेण्याचा प्रयत्न केला, असे पीडितेने म्हटलं आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते, तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.